हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार, तर आज आपला आता नॉनव्हेजचा डे आहे आणि त्यातून आपल्याकडे आले आहेत पाहुणे, आपले खास पाहुणे स्पेशल साची आणि साचीची फॅमिली. त्यासाठी आपल्याला आता जायचं आहे मार्केटमध्ये काहीतरी आणण्यासाठी आणि आज आपण केलं स्पेशल बेत. स्पेशल बेत म्हणजे कोंबडी वडे, मालवणी लोकांचं स्पेशल जेवण. तर आता चला मार्केटमध्ये जाऊया आणि थोडी खरी chicken वगैरे खरेदी करूया. तर आताच आपण मार्केटमधून आलो सर्व सामान घेऊन. तर आता सामान घेताना तुम्हाला मी दाखवू शकलो नाही व्हिडिओ, कारण मार्केटमध्ये बरीच गर्दी होती. कारण काय अकरा वाजेपर्यंतच फक्त मार्केट चालू असतं आणि त्यामुळे लोकांची बरीच गर्दी होते, त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग आणि या सगळ्यामध्ये व्हिडिओ शूटिंग करणं पॉसिबल नाही होत. पण आता बघू, दोन तीन दिवसात अनलॉक होत आहे, तर तेव्हानंतर आपण आता मस्त फिरू आणि फिरण्याचे व्हिडिओ, इकडे तिकडे जाण्याचे व्हिडिओ चांगले बनवू. तर जे आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी आपल्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण त्या बेल आयकनवरतीच तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल. तर आता आपण chicken वगैरे सर्व मार्केटमधून आणलं आहे. छोटी एंजल मस्त आपली मोबाईलवरती बिझी आहे, तिचीच फरमाईश होती कोंबडी वड्यांची, त्यासाठीच बनतात कोंबडी वडे. तर चला सर्व बघूया आपण कसे बनवायचे ते कोंबडी वडे. मित्रांनो, जे आपण आज कोंबडी वडे बनवणार आहोत ना, त्यातला मेन आयटम असतो वडे आणि त्या वड्यासाठी लागणारं साहित्य
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, मुगाची डाळ, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि हे काही मसाले आहेत, मिरी, मेथी, धने, लवंग आणि दालचिनी. आता ह्या डाळी आहेत आणि हे गरम मसाला आहे तो आपल्याला थोडा भाजून घ्यायचा आहे आणि नंतर तो मिक्सरला लावायचा आहे. मगाशी मी त्या तुम्हाला डाळी दाखवलेल्या आहेत, त्या आपण ह्या अशा भाजून घेतल्या, जास्त नाही भाजायच्या आहेत, थोड्याच भाजायच्या आहेत. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊ. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी ह्या डाळी आणि खडे मसाले मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता हे तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ आपल्याला कोमट गरम पाण्यात मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे वड्याचं पीठ चांगलं मळून झालं आहे, त्यात थोडंसं ना आपण तेल टाकूया आणि हे एक दीड तास ना थोडंसं ठेवून देऊया, म्हणजे चांगलं ते भिजेल आणि आपले हे वडे चांगले चवदार आणि नरम होतील. आपण आता हे झाकून ठेवूया.
मगाशी मी तुम्हाला वडे बनवायचं साहित्य सांगितलं, आता मी तुम्हाला chicken बनवायचं साहित्य सांगते. ते कांदे, खोबरं, लसूण, आलं, पुदिना आणि कोथिंबीर.
लसूण किती घेतला आहे आपण?
लसूण एक दहा बारा पाकळ्या.
ओके.
आणि हे लाल तिखट आहे, घरातलंच आहे आपल्या, हळद आणि गरम मसाला, chicken. आता आपल्याला हे कांदे बारीक कापून भाजून घ्यायचे आहे, तसंच खोबरं पण कापायचं आहे आणि बारीक करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या सगळ्याची पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर, पुदिना, लसूण आणि आलं. मगाशी जे मी तुम्हाला कांदा खोबरं दाखवलं ना, ते मी चांगलं बारीक करून घेतलं आणि ह्या प्रकारे भाजून घेतलं आहे. आता ते मी चांगलं मिक्सरला लावते आणि बारीक करून घेते. टोप गरम करत ठेवलं आपण, आता त्यात तेल घालूया.
तेल किती घालायचं अंदाजे?
चार चमचे तेल टाकलंय आपण. आता ते जरा गरम होऊ दे. थोडं chicken म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल गरम झालंय, आता आपण हे खडे मसाले घालूया. तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि मिरी. आता हा कांदा बारीक केलाय तो टाकून घेऊया. थोडा लाल होईपर्यंत भाजायचं आहे. आता कांदा चांगला लाल झालाय. आता त्यात आलं, मिरची, लसूणची जी मगाशी मी तुम्हाला सांगितलेली ना, ती आता ही पेस्ट टाकून घेऊया. आता हे आपण परतून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं आपल्याला. आता चांगला कांदा भाजलाय, तेल पण चांगलं सुटलंय. आता आपण यात ना लाल तिखट टाकूया चार चमचे.
तसं ज्याला तिखट जास्त असेल तसं त्याने तिखट जास्त घ्यावं, ज्याला कमी हवं त्याने कमी घ्यावं.
कसं कोणाला तिखट कमी जास्त हवं तर त्याप्रमाणे मसाला घालायचा आहे. आता आपण हळद घालूया. आता थोडा गॅस कमी केलाय मी. आता आपण chicken घालून घेऊ. chicken चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं.
थोडं मीठ घालून घेऊया. आता हे चांगलं परतवूया. आता हे आपण चांगलं परतून घेतलंय. आता आपण ना त्याला वाफेवर शिजू देऊया. थोडं पाणी टाकूया वरती. दहा पंधरा मिनिटात ते वाफेवर चांगलं शिजेल. आता आपण ना
Come here, come.
आता आपण बघूया आपलं chicken शिजलंय का. वाफेवरच बघा किती पाणी सुटलंय चिकनला. आणि आता आपण ना चेक करून घेऊया की आपण आपलं chicken शिजलंय की नाही ते.
साची इकडे, साची इकडे.
chicken चांगलं शिजलंय. यातलंच आता आपण थोडं chicken सुक्यासाठी वेगळं करून घेतलंय. हे सुकं करायचं आणि हे वड्यांबरोबर खायला पातळ थोडंसं. आता यात मी मगाशी तुम्हाला जे सांगितलेलं कांदा, खोबरं, लसूण त्याची पेस्ट हे सगळं वाटप यात थोडं टाकूया. आणि वड्याबरोबर खायचं म्हणजे थोडंसं घट्टच असतं chicken.
आपण जे गरम करायला ठेवलं होतं ते पाणी ना हे आता त्याने तरी पण चांगली आहे.
हो हो हो. हम्म. मिक्सरचं भांडं ना आपण थोडं पाणी टाकून त्यातलं वाटप काढून घेऊ.
मुर्गा बने रहना, मुर्गा उठना नहीं चाहिए. नहीं तो ये मुर्गे को
म्हणजे आपल्याला वाटप थोडंही सोडायचं नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये.
मुर्गा उठू नको.
हम्म.
मम्मा पेन म्हणेपर्यंत मुर्गा असंच राहायला पाहिजे.
थोडंसं वाटप टाकूया, कारण आपल्याकडे पाहुणे पण बरेच आहेत. गॅस थोडा फास्ट करून घेतला आता मी.
सोड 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 मुर्गा सोड.
आणि थोडं आता चव बघून मीठ कमी जास्त असेल तर थोडं टाकायचं त्यात.
तोपर्यंत इकडे आपलं सुका पण तयार होतंय ना.
हो हो.
मुर्गा सोड.
थोडंसं मीठ हवं आहे.
सोड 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 सोड.
Seven four four five
आता ह्याला चांगला कड येऊ दे. आपलं chicken रेडी आहे.
तरी अंदाजे किती वेळ लागेल कढईला? एक पाच.
एक पाच सात मिनटं खूप झाली.
four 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 five four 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 six four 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 six
यात अगदी थोडंसं नावाला वाटण टाकूया,
seven मुर्गा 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 एट मुर्गा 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 फाय.
बस, जास्त नाही टाकायचं आपण याच्यात. थोडं chicken मसाला टाकूया,
स्कूल आज स्कूलला संडे, आज स्कूलला सुट्टी सुट्टी.
जास्त टाकायची गरज नाही कारण आपला मसाला आत्ताच आपण बनवला आणि आपला मसाला चांगला झाला, त्यात सगळं ऑलरेडी आहेच, पण आपलं थोडंसं टाकलं मी. थोडी कोथिंबीर टाकते.
कोथिंबीरने चव खूप छान येते.
हम्म, चांगलं लागतं थोडंसं. आता आपलं हे कड आला की ऑलमोस्ट झालंच आहे.
म्हणून शिकणार कसं ते आणि माणसं ओरडणार, त्यांना आवाज जातो ना, त्यांचं कान दिसणार नाही.
सुक्कं आपलं बनवून रेडी झालं आहे.
त्यांचं म्हणजे
झाकून ठेवते मी. हा आता आपला रस्सा चांगला झालाय आणि कढई चांगला आलाय, त्याला शिजलाय चांगला. आता आता एक दोन मिनिटं ठेवणार आणि गॅस बंद करणार, आपलं रेडी झालंय. मगाशी जे आपण पीठ मळून घेतले ना ते चांगलं भिजलंय. आता पुन्हा आता आपण एकदा चांगलं मळून घेऊन गोळे करून घेऊ त्याचे. थोडं तेलाचा हात लावूया, म्हणजे हाताला जास्त पीठ टिक चिकटणार नाही. हा ना, मीडियम आकाराचे असे गोळे करून घेऊ. आता आपले गोळे करून झाले, मी गोळे केलेत आणि तेल पण एका साईडला तापत ठेवलंय. आता ना प्लॅस्टिकचा ना कागद घ्यायचा आहे, त्याला थोडं तेल लावून घ्यायचं,
प्लास्टिकच्या कागदाने काय होतं, चिटकत नाहीत ना?
चिटकत नाही.
ओके.
आणि ह्या तळव्याने ना हे असे वडे थापायचे.
थोडे वेडे वाकडे झाले तरी चालतील ना?
नाही, गोल व्हायला पाहिजे.
गोल व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्या बसचं नाही आहे ते.
तुम्ही करणार होते की काय?
वा, छान झालंय. तर आता दुसरा बनवते.
चिपळूण साईडला मध्ये होल क म्हणजे मध्ये होल पाडतात आणि त्यांच्याकडे ते भोकाचे होडे वडे म्हणून फेमस आहे. आमच्याकडे म्हणजे या पट्ट्याला भोकाचे वडे करत नाही. तेल चांगलं तर तापलं आहे. आपण आता ना वडे तेलात सोडूया.
वा, मस्त फुगलाय वडा.
हम्म.
वडे फुगले कीच मस्त खायला मजा येते.
हो, थोडासा लालसर कलर आला ना की मग समजायचं की वडे आपले चांगले भाजले.
आता हा वडा भाजला ना आपला,
हो हो, काढून घेऊया.
बघा मस्त टमाटम फुगलाय. बघा मस्त वडे तयार झालेत chicken बरोबर खायला. तर आता भेटूया आपण जेवणाच्या ताटावरती, या वड्यांवरती मस्त ताव मारायला.
हे घे भात.
तर आता आपले कोंबडी वडे तयार झालेत. तर आपल्या ताटात बघा एक सुकं chicken, हे रस्सा, कोंबडी रस्सा, कांदा लिंबू आणि आजचे बनलेले स्पेशल वडे, हे सर्व आता तयार झाले आणि याच्यावर आपल्याला ताव मारायचा आहे. तर सगळे जेवायला बसले आता कोंबडी वडे खायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता या सगळ्या जण जेवायला.